Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचा एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. वरईच्या तांदळांपासून हा पदार्थ बनवायचा आहे. तर त्यासाठी मी इथे कढई घेतली आहे आणि यामध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप घ्यायचे आहे. आता यामध्ये एका छोट्या वाटीने मी पाऊण वाटी इतकी भगर घेतलेली आहे. वरईचे तांदूळ, ज्याला बऱ्याच ठिकाणी भगर असेही म्हटले जाते. आता ही वरई आपल्याला आठ ते दहा मिनिटे मंद गॅसवरती परतून घ्यायची आहे. गॅस अजिबात फास्ट करायचा नाहीये, नाहीतर ती करपू शकते. एक सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याचा रंग हलकासा बदलायला सुरुवात झालेली आहे. थोडं गुलाबी रंगावरती आल्यावर यामध्ये ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता. ड्रायफ्रूट्ससुद्धा आपल्याला एक दोन मिनिटं परतून घ्यायचे आहेत. जिथपर्यंत या मनुका फुलत नाहीत तिथपर्यंत आपल्याला पुन्हा हे परतून घ्यायचे आहे. मनुकांचा वापर जर करणार असाल तर अगदी शेवटच्या वेळेला त्या घालायच्या आहेत, नाहीतर वरई कच्ची राहते आणि मनुका पटकन भाजल्या जातात. तर तुम्ही बघू शकताय मनुका छान फुलून तयार झालेल्या आहेत. आता एक मिनिटभरच फक्त आणखीन भाजून यामध्ये आपल्याला दूध घालायचे आहे. आता याहून जास्त मी इथे भाजत नाहीये. यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला दूध घालायचं आहे. मी इथे साईसकट दूध वापरत आहे. एकाच वेळेला सर्व दूध ओतू नका, नाहीतर अंगावर उडून भाजू शकते. आता माझ्याकडे हा मावा होता जो मी तूप बनवते त्याच्यापासून जी बेरी राहते तो आहे. ज्या वाटीने भगर मोजली होती त्याच वाटीने मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. हा जो मी मावा वापरते तो मी घरी तूप मलाई जमा करून बनवते, त्याची जी बेरी राहते त्याचा हा मावा आहे. तुम्ही जर बाहेरून लोणी आणून तूप बनवत असाल तर त्याची जी बेरी उरते ती अजिबात वापरू नका, त्याची चव अजिबात चांगली येत नाही. घरच्या तुपाची जी राहिलेली बेरी असते ती तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता काही केशरच्या काड्या घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती आठ ते दहा मिनिटे ही वरई आपल्याला शिजून द्यायची आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि यावरच याला उकळी येत शिजून द्यायचं आहे. जर तुम्हाला एवढी घट्ट खीर आवडत नसेल तर तुम्ही वरई पाऊण वाटीच्या ऐवजी पाव वाटीच वापरू शकता. आमच्याकडे दाटसर खीर आवडते त्यामुळे मी इथे वरई थोडी जास्त घेतलेली आहे. तुम्हाला जर खीर पातळ हवी असेल तर वरईचं प्रमाण खूप कमी घ्या, म्हणजे मी इथे पाऊण वाटी घेतली आहे, तुम्ही पाव वाटी घ्या.
ही खीर आपली आता तयार झालेली आहे. उपवासाला तोच तोच वरईचा भात, वरईची खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळेला हा वरईचा गोड पदार्थ नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.